नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एका कंदमुळाविषयीची माहिती बघूया, त्याचे फायदे काय आहेत तर त्याविषयीची माहिती बघूया. आता प्रत्येकाला तर माहीतच आहे ते कंद, आणि बऱ्याच जणांना माहीतसुद्धा नाही आहे. ज्या भागामध्ये खातात वगैरे त्यांना माहीत आहे, आणि ज्या भागामध्ये खात नाही किंवा त्यांनी बघितलं नाही त्यांना तर माहिती नसणारच ना, बरोबर आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्या भागामध्ये सुरणाची भाजी सगळ्यांनाच आवडते, छोटा मोठा सगळ्याच वयोगटातील लोकांना सुरणाची भाजी खूपच आवडते आणि वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते सुरणाची भाजी. तर अशाच गुणकारी सुरणाविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर सुरण भाजीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते आणि म्हणूनच पचन सुधारण्यास, बद्धकोष्ठता आणि मूळव्याध टाळण्यास मदत होतो. हे आतड्याच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यास आणि निरोगी पाचन तंत्रास प्रोत्साहन देते. सुरण हा जमिनीमध्ये वाढणारा कंद प्रकार आहे. सुरणाच्या दोन जाती आढळतात, गोड सुरण व खाजणारा सुरण. गोड सुरण चवदार गुणकारी असतो, त्याचा उपयोग आपण आहारामध्ये करतो. खाजेरा सुरण गुळगुळीत असतो, त्याच्या सेवनाने घशाला व तोंडाला खाज सुटते. याचा वापर करताना त्यात चिंचेचे किंवा कोकमाचे पाणी करून त्यात सुरणाच्या फोडी भिजवून ठेवल्याने त्याच्यातील खाजरेपणा कमी होतो. तर अशा प्रकारे दोन सुरणाच्या जाती आहेत. खाजेरा सुरण औषधी म्हणूनही वापरण्यात येतो. सुरणाची भाजी अत्यंत रुचकर व स्वादिष्ट असते. सुरणाची भाजीसुद्धा केली जाते. तसेच सुरणाचे वाफवून किसून पीठ तयार केले जाते व त्यापासून शिरा, खीर, पोळी, पुरी असे पदार्थ बनवले जातात. सुरणाचे लोणचेही काही ठिकाणी बनवले जाते. सुरणाचे काप काढून ते तळून त्यावर मिरची पूड व मीठ टाकून खाल्ले सुद्धा जाते. तर अशा वेगवेगळ्या पदार्थाचा सुरणापासून पदार्थ बनवले जातात. कोणत्याही ऋतूत सहज उपलब्ध होणारी आणि अत्यंत गुणकारी व पौष्टिक भाजी म्हणजे सुरण. परंतु अनेकांना सुरणाची भाजी आवडत नाही. घरी याची भाजी केली तर अनेक जण हे खाणं टाळतात, परंतु तुम्हाला माहिती नसेल त्यांचे आपल्या शरीराला खूप असे फायदे होतात. म्हणजे सुरण खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप असे फायदे होतात. सुरणात कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यापासून ते बद्धकोष्ठता दूर करेपर्यंत विविध आजारावर व शारीरिक तक्रारीवर फायदेशीर ठरणारे गुणधर्म असतात. आज आपण यांच्या सेवनाने आणि त्यांच्या फायद्याबद्दल माहिती घेणार आहोत. कोणकोणते फायदे होतात सुरण खाल्ल्याने? बद्धकोष्ठता दूर होते, कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, मधुमेह नियंत्रणात राहतो, रक्तदाब नियंत्रणात राहतो, लाल रक्तपेशीची आपल्या शरीरामध्ये सुरण खाल्ल्याने वाढ होते. त्याचप्रमाणे हृदयाचे आरोग्य चांगलं राहतं, वजन कमी होतं, पोटाचे विकारसुद्धा दूर होतात. असे बरेच असे फायदे आहेत सुरण खाण्याचे. सुरण खाण्याचे हे फायदे तुम्हाला माहीत आहेत का? माहीत नाही तर चला तर मग जाणून घेऊया की सुरण खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत. गोड सुरण रुचकर, उष्ण, तुरट, वायू व कफनाशक, तिखट, अग्निप्रदीपक, रक्तपित्त प्रकोपक आहे. तर खाजेरा सुरण रुचकर, तिखट, तुरट, दीपक, पाचक, पित्तकारक व दाहक आहेत.
सुरणाचा मूळव्याधीमध्ये सुद्धा फायदा होतो. सुरणाचे काप काढून तुपात तळून खाल्ल्याने मूळव्याधीचा त्रास बरा होतो. पाचनतंत्रासाठी सुद्धा सुरणाचा उपयोग होतो. सुरणाचे काप सुकवून त्यांचे चूर्ण तुपात भाजावे व त्यात साखर घालून खाल्ल्याने न पचलेला कच्चा रस पचला जातो. खाजरा सुरण कृमिनाशक असून खोकला, उलटी, सूड आदी विकारामध्ये नेहमीच गुणकारी ठरतो. तर सुरणाचे दोन प्रकार आहेत, गोड सुरण आणि एक खाजरा सुरण. तर खाजरा सुरण सुद्धा खोकला उलटीमध्ये गुणकारी आहे. अशक्त माणसाला सुरण वाफवून खाऊ घाला. बद्धकोष्ठतेसाठी सुद्धा सुरण गुणकारी आहे. आठवड्यातून दोनदा सुरणाची भाजी खाल्ली असता मूळव्याधीचा त्रास कमी होतो, बद्धकोष्ठता दूर होते. सुरण मूळव्याधीमध्ये गुणकारी असला तरी त्याचे अतिरेकी सेवनसुद्धा करू नये. यकृताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा सुरण गुणकारी आहे. सुरणाची साजूक तुपामध्ये भाजी करून खाल्ल्याने आतड्याच्या रोगामध्ये आराम पडतो, शौचास साफ होते, तसेच यकृताची कार्यक्षमता सुद्धा वाढते. त्याचप्रमाणे काही विकारावर सुरण गुणकारी नाही आहे. जीवनसत्व असलेला सुरण नायटा, रक्तपित्त, कीड असणाऱ्या रुग्णासाठी फायदेशीर नाही. तर अशा प्रकारे सुरणाचे आपले असे वेगळे गुणधर्म आहेत. असा हा सुरण आपल्या शरीरासाठी आरोग्यदृष्ट्या आणि आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा गुणकारी आहे. तर ज्यांनी कधी सुरण खाल्ला नसेल त्यांनी सुद्धा खरंच खाण्याचा प्रयत्न करावा किंवा खाऊन बघावा. आम्ही तर सुरण नेहमीच खातो, आमच्या भागामध्ये बऱ्याच वेळा खाल्ला जातो.